नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 10 ऑक्टोबर, वार शुक्रवार. तुम्हाला आपण आज मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भरपूर दिवसापासून तुमच्या कमेंट्स येत होत्या की आम्हाला मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवा, तर खास करून आपण तुमच्यासाठी या बाजारामध्ये आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करायला विसरू नका. आता या बाजारामध्ये 3 महिन्यापासून तर 7 महिनेपर्यंतच्या लागण म्हशी म्हणजे गाभण म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये, तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. मालेगावचा बाजार हा लागण म्हशींसाठी जास्त करून प्रसिद्ध असा बाजार आहे. दुधाच्या पण म्हशी आलेल्या असतात, पण जसं धुळेचा बाजार दुधाच्या म्हशींसाठी प्रसिद्ध आहे तसं मालेगावचा बाजार लागण म्हशींसाठी प्रसिद्ध आहे. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजारातील म्हशी दाखवणार आहोत. काही म्हशींची किमती आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता क्वालिटी बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहे. हे बघा, हे बघा शिंग पगडी बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबर क्वालिटी, 4-4 महिन्याचे शिंग पगडी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी, 4-4 महिन्याचे क्वालिटी बघा तुम्ही.
दोघं चार चार महिन्याच्या, चार चार. चार चार महिन्याच्या दोघे, चार चार चार. देखो पड्या देखो.
आणि दुधाला पण आहे म्हशींना दूध सुद्धा आहे.
देख रे बा.
हे बघा, हे बघा,
काय बोलता काय म्हशींना, म्हशी तर समजत्या लांबूनच म्हशी समजत्या.
हे बघा,
काय होतो लंगड्या येत्या पाय घासाला चालत्या त्या.
बघा मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी मयूर भोगोडी त्यांनी मालेगावचा बाजार आहे बघा टॉपच्या नजीन आणलेले. हे बघा क्वालिटी बघा तुम्ही म्हशीची, पूर्ण बाजाराला म्हशी नाही अशा. हे बघा, आणि दूध पण आहे म्हशी. मयूर भाऊ किती 4-4 महिन्याच्या म्हशी, क्वालिटी एक नंबर.
ए विजलीला आंबे.
बरोबर बरोबर. आता बघा मित्रांनो, त्यांच्याकडे आज 5 एक म्हशी, इकडे 3, या परत 3 म्हशी आणि त्यात 2 म्हशी. हे बघा, ती किती महिन्याची भैया?
4 महिने.
ही पण 4 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, ही सुद्धा 4 महिन्याची आहे. आणि त्या दोघ्या ज्या म्हशी आहे मोठ्या म्हशी, या दोघी म्हशी सुद्धा 4-4 महिन्याची आणि त्यांना दूध सुद्धा आहे. किती दूध आहे भैया? दूध किती आहे ना दोघी म्हशींना?
3-3 लिटर.
3-3 लिटर आहे. तर बघा मित्रांनो, 3-3 लिटर दूध सुद्धा आहे म्हशींना, 3-3 लिटर दूध सुद्धा आहे. एवढ्या भारी म्हशी आहे ना, जबरदस्त म्हशी. हे बघा,
मी विचारलं का ते गेले का गेले ते ते काय भावने?
काय मागणी लागली का मग या म्हशींना?
हा मागताय ना.
मागत राहिले
हा 1,05,000 भाव. एक
1.5च्या भावाने मागितले गेलेले. बरोबर बरोबर. मयूर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
9325149477.
अशा क्वालिटीच्या म्हशी काय मिळतील आपल्याला?
कायम कायम सर्व बाजारांना.
बरोबर. तर बघा मित्रांनो, चाळीसगाव, वरखेडी, धुळे आणि मालेगाव चारही बाजारामध्ये त्यांच्या म्हशी असतात, क्वालिटी राहते त्यांच्याकडं. हे बघा, या सुद्धा दोन म्हशी त्यांच्याकडं. या थोड्या कमी किमतीच्या आहे, पण या ज्या म्हशी आहे तोडणे आहे म्हशीला, कारण आता 4-4 महिन्याची आहे. तोलावर अशी जबरदस्त बनतील त्या म्हशी आणि दूध पण आहे त्यांना 3-3 महिने. क्वालिटी बोलतो क्वालिटी मयूर भाऊ. तर बघा मित्रांनो, आता इकडं काही मोठ्या मोठ्या म्हशी आहे जाफराबादी जातीच्या.
विकी भाऊ.
हा भाऊ. तर बघा, हे मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही. हे बघा, हे फहीम चौधरी यांनी आणलेली आहे म्हशी. क्वालिटी बघू शकता. बरोबर. हाँ हाँ, कितने महीने की भाई? ये
ये 2.5 महीने की.
2.5 महीने की.
हाँ.
बहुत बड़ी बड़ी भैंस है आज तो. ये वाली?
क्या बोल रहा हूँ इसका? ये 2.5 महीने की.
ये भी 2.5 महीने की?
हाँ.
दोनों ढाई ढाई महीने की.
हाँ.
क्या भाव है भैंसों का?
इसका 1 लाख.
इसका 1 लाख और इसका?
इसका 75,000.
इसका 75,000. इतना इसका कम, इसका ज़्यादा?
है?
इसका कम, इसका ज़्यादा?
हाँ.
क्वालिटी है?
हाँ, क्वालिटी है ना.
और दूध है क्या इसको? तर बघा मित्रांनो, असेल 2-1 लिटर दूध तिला. आता ही बघा, एवढी मोठी म्हशी आहे. बघा, क्वालिटीच्या म्हशी आणलेली आहे. हे किती महिने की भैया?
ये 6.5.
हे 6.5.
हाँ.
एक मिनिट खडे जाओ. 6.5 महिने की. तर बघा मित्रांनो, एकदम हत्तीसारख्या मोठ्या मोठ्या म्हशी आहेत. हे बघा, ही 6.5 महिन्याची आहे. बघा मोठी म्हैस. हा बघा, नंबर न सहा आकडा वगैरे चेक केलेली. 6.5 महिन्याची आहे बघा. इसका तो बहुत भाव होगा फिर.
हाँ, 1,40,000.
इसका कितना? इसका 1.40 आहे.
हाँ.
तर बघा मित्रांनो, हिची 1.40 सांगायची. हे बघा. ये वाली भैया?
है?
ये वाली?
ये 3 महीने की लगेला.
ये 3 महीने की लगेली.
इसकी 70,000 कीमत है.
70,000 कीमत, म्हणजे भैंस के ऊपर कीमत है, जैसी भैंस वैसी कीमत.
हाँ, जैसी भैंस रहती वैसी कीमत रहती.
बरोबर. तर बघा मित्रांनो, हिचे 70,000 रुपये. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आहे. धुळे बाजाराला पण यांच्याच म्हशी असतात आणि मालेगावला पण. ये वाली, ये पाड़ी?
इसकी 65,000 कीमत है. ये है?
दूसरे में क्या पहले में? पहले का दूसरा?
दूसरा.
ऐसा है क्या?
दूसरे पेट की पाड़ी है.
अरे वाह, भैंस एक नंबर.
6.5 महीने की लगेल है.
6.5 महीने की लगेगा. और ये बड़ी भैंस?
ये बड़ी भैंस दूसरे की उसकी.
ऐसे है क्या?
इसकी 1 लाख की कीमत है.
इसकी भी 1 लाख की कीमत है.
2 महीने की लगेल है. गिर भैंस है, गिर टोपल.
दो. तर बघा मित्रांनो, गिरमध्ये हे बघा.
गिर भैंस है.
माथा वगैरे बघा, गिरमध्ये आहे. मोठ्या मोठ्या म्हशी येतात तिथं मालेगावच्या बाजाराला. बघा, क्या नाम भैया तुम्हारा?
मुशीर।
हमेशा बेच रही थी क्या अपने पास?
हाँ, अपने पास हमेशा रहती है।
कॉन्टैक्ट नंबर है क्या तुम्हारे पास?
कॉन्टेक्ट नंबर है ना, 6396826491।
बोलो. हर शुक्रवार को इधर दावन रहती अपनी?
हाँ, हर शुक्रवार को दरी दामन रहती है, ऐसी आती है अपनी।
ऐसी बड़ी बड़ी भैंस मिलेगी? बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तर भाऊचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. शक्यतेवरती ज्यांना म्हैस खरेदी करायची असेल त्यांनी त्यांना कॉल वगैरे विचारा. किंमत तर आता तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तशी ती किंमत राहते जिथं. आणि जाफराबादी म्हशी शेवट तशीच किंमत राहते तिची. हे बघा, आणि म्हशी मोठ्या मोठ्या आणलेल्या आहे त्यांनी. हे बघा, हिची 1.40 सांगितलेली आहे त्यांनी. पण कसं आहे म्हणता, हिला 1.40मध्ये खरेदी करण्यापेक्षा मग आपण तुम्ही दूधची पण 1.20ची खरेदी करू शकता. तो दुसरा तो पण एक विषय आहे. आता व्यापारी आहे, त्यांची या म्हशी ते काही किंमत सांगत असतात. आपल्याला त्या योग्य किमतीमध्ये परवडल्या त्या किमतीमध्ये आपण खरेदी करत असतो. आता व्यापारी काही वेळेस 1 लाखाची म्हैस सांगतात आणि द्यायला मग 70मध्ये पण देऊन देतात. असा पण इथं विषय असतो. काही वेळेस 1 लाख सांगतात, मग 80ला देतात. हे बघा, पूर्ण बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. एक नंबर असा बाजार भरलेला आहे. हे बघा, आता पुढं पण काही आहेत म्हशी, त्या पूर्ण तुम्हाला दाखवतो. आपण काही व्हिडिओ कट करणार नाही, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. बाजार कसा भरलेला ते पूर्ण आपण तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो. हे बघा, हे बघा गर्दी. हे बघा, तिकडं पण काही म्हशी असतात पुढं, त्या सुद्धा आपण तुम्हाला दाखवतो. आता तुमच्या कमेंट्स येत होत्या, त्यामुळे आपण इथं बाजाराला आलेलो आहे. बऱ्याच दिवसाने आलेलो आहे आपण. तर बघा मित्रांनो, पूर्ण तुम्हाला आपण बाजार फिरून दाखवणार आहोत. हे बघा, गावरांमध्ये किती महिन्याची हो काका?
7 महिने.
7 महिन्याची. तर बघा मित्रांनो, 7 महिन्याची गावरांमध्ये. हे बघा, अशा म्हशी बाजाराला आलेल्या असतात. काय भाव काहीचा?
70,000 तुम्ही.
70 किंमत.
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल का? कुठले आहे तुम्ही?
पिलकोट.
नंबर बोला मग तुमचा.
80 10 42 30 52.
हा. काय म्हशी राहता का आपल्याकडे?
कायम मच्छर.
कोणकोणते बाजार करता तुम्ही?
धुळा, चाळीसगाव, मालेगाव.
चाळीसगाव. हां हां मालेगाव, बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पण किंमत सांगितलेली आहे. त्यांचा नंबर पण दिलेला आहे. व्यापारी आहेत ते, कायम म्हशी राहतात त्यांच्याकडं. आता हिची किंमत वगैरे सांगितलेली आहे. धुळे, चाळीसगाव आणि मालेगाव हे तीन बाजारामध्ये म्हशी आणत असतात. कधी लागण आणतात, कधी दुधाची आणतात, फिक्स नाही आहे. तुम्हाला जी म्हैस लागली तशी त्यांच्याशी बोलून घ्या. हे बघा, आता एक आहे.